या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
पावणे नऊला ऐका ना
त्याला काहीतरी डिसिजन डिसिजन पावर आहे त्याला. दोन कोटी रुपये खर्च करायचे, चार रुपये खर्च करायचे, इथं निवारा केंद्र करायचे,
ते मुंग्या बरं का.
बर का डॉक्टर,
तिथं निवारा केंद्र करायचं, आपत्कालीन परिस्थिती काय करू शकतो?
जरा आडे मुंग्या जास्ती.
कलेक्टरशी बोललो, वनमंत्र्यांशी बोलणं झालं, त्याच्यानंतर अजितदादांना पण निरोप दिला त्या ठिकाणी, बाकी सगळ्यांनाही दिल्यात. आणि जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत इथं बॉडी हलवायची नाही आणि ही बॉडी इथं ठेवून एक वाजेपर्यंत त्यांची वाट पाहायची, एक वाजता हायवे बंद करायचा, बॉडी इथं ठेवायची
हा, थांबू ना आपण, काय काय शंभर टक्के. नाही तर आपण ते रस्ते उतरू शंभर टक्के, काय अडचण नाही. फक्त फक्त विषय आता सोडू नका.
नाही.
काय
म्हणूनच इथं
विषय सोडू नका.
ते उगाच,
आलो.
त्या आंदोलनामध्ये साहेब, त्या दिवशी आंदोलन केलं,
अं, उगाच आपण काय करतोय,
नुसतं आंदोलन नाही आता त्याला ती उपोषणाला जोपर्यंत हे होत नाही
कोणताही प्रश्न, कोणी सामान्य जनता काही बोलत होती, तो उगाच फक्त कुठेतरी बाहेर काढल्यासारखं बोलत होते. कोण काय बोलत, मुद्दा मेन मुद्दा आपला
मुद्द्यापासून बाजूला जायचं नाही.
हा मुद्दा धरून राहा.
बाजूला नको, त्या मागण्या करायच्या, अवस्था मागण्या काय नाही, नाही कंतच होत नाही आपला, काहीच भेटत नाही आपल्याला.
मिटिंगा मिटिंगा मंत्रालयात आणि कलेक्टरच्या ऑफिस पेक्षा एकदा ज्यांच्याकडे मिटिंग होती वरिष्ठाकडे, त्या वरिष्ठाला घुसू द्या ना उसात, काय परिस्थिती आहे ते कळू द्या एकदा, म्हणजे मग
हा.
हा ग्राउंड लेवल.
ते निर्णय घेतील हे बरोबर लोकांचं आहे का चुकीचं आहे.
करायचं असेल तर लोक एक वाजता बंद करू, म्हणजे सात आठ दिवस तास तास जाईल तोपर्यंत सगळे निरोप जातील. असं बंद केलं, अमुक केलं, लोक उठत नाही, काय नाही, मग कोणतरी तसं काय उग
कलेक्टर बरोबर तुमचं बोलणं झालं डायरेक्ट?
हा, डायरेक्ट बोललो,
येतो म्हणले का? येतो म्हणले का?
एकचा टायमिंग ठरवलाय, एकचा टायमिंग ठरवू आपण, नाही का?
येतो म्हटलं.
आणि नुसती भाषणबाजी नको, काय ते त्यांना म्हणा ठोस निर्णय पाहिजे.
कलेक्टर आणि वनमंत्री तिथं आलेच पाहिजे.
हा, ठोस निर्णय काय
आणि आजोबा बरं का, आजूबाजूची गावही बंद करून टाका ना एखाद दोन दिवस एखादी.
गरजे होते ना, तुम्ही सांगा कधी करा करून टाकू.
नाही, गावबंदानी काय होत नाही, तिथं
बघा
लोकांना विषय सांगत होतो.
उपोषणाला बसल्याशिवाय जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत
तीव्रता सगळीकच आहे.
गाव
उपोषण. जसं आता तुम्ही तसं केलं
गाव बंद करून काय उपयोग होत नाही रे.
हा?
गाव बंद करून काही उपयोग होत नाही.
तीव्रता तेवढीच आहे. तेवढं पुरतं होतं मर्यादित.
तेवढंच मर्यादित होतं.
बरोबर एक वाजता सगळ्यांनी पंचतळ्यावर या,
तुम्ही
बस
असं नियोजन करा, म्हणजे मग येते लोक सगळे जण.
दे पाठवून, जर कलेक्टर आले नाही एक वाजता मग हे बंद म्हणून अं, रस्ता
हा
सांगितलं यांना
नाही नाही पाठवा ना लोक, जाऊ दे ना बातमी, कलेक्टर आला तर रस्ता बंद होतोय म्हणून.
हो
तुम्ही काय वारलेच नाही, तुमच्या यायची कोण माऊली या तुमच्या वा- वा- याला टाकून.
हा
हा.
आणि पंचतळ्यावर ज्यावेळेस रस्ता बंद होईल ना, त्यावेळेस ते पाटाचे जे रस्ते ते रस्ते सुद्धा बंद करा, नाही तर बायपास काढून दे.
ते सगळं बंद टोटल बंद झालं पाहिजे.
ट्रॅक्टर बिक्टर आडवे लावून टाकू, नाही तर मोठाले दगडी टाकू. जेसीबी बोलवा,
काय होतं, अजिबात कोणालाच जाऊन द्यायचं नाही बुवा.
हा
आता बंद म्हणजे बंदच झालं पाहिजे.
जेसीबी एक तयार ठेवा, झाड बीड आडवी टाकून देऊ.
हा.
दीपावलीचा पाडवा असताना देखील या पद्धतीनं मराठवाड्यातला शेतकरी हा अतिवृष्टीमुळं पुरामुळं दिवाळी साजरी करू शकला नाही. अशाच प्रकारचा दुःखद प्रसंग या शिरूर तालुक्यामध्ये जांबूत पिंपरखेडच्या परिसरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये शिवन्या शैलेश बोंबे या चार वर्ष बालिकेला देखील बिबट्याने उचलून त्या ठिकाणी खाल्लं. आणि आज सकाळी बरोबर सहा वाजता जांबूत येथे थोरात वस्ती, पवार वस्ती या परिसरामध्ये भागुबाई रंगनाथ जाधव या आजींना देखील सकाळी प्रातर्विधीस घराच्या बाहेर पडले असताना बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना उचलून जवळपास अर्धा किलोमीटर शेतामध्ये फरफटत नेऊन त्या आजींचा देखील दुर्दैवी अंत झालेला आहे. या परिसरातील गेले काही वर्षामधील जांबूत आणि पिंपरखेडमधली जा पिंपरखेडमध्ये दोन, जांबूतमध्ये सहा अशी आठ लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. आणि जुन्नर विभागामध्ये गेले काही वर्षामध्ये आजची घटना धरून पंचावन्न लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अनेक जण बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आणि साडे सोळा हजार जनावरं याच्यात मयत झालेले आहेत. आज इथं सगळे उपस्थित या ग्रामस्थ आहेत. सण सुद्धा सगळे विसरून गेले आणि मागच्या आठवड्यामध्ये देखील इथं पंचतळा येथे जे बेल्हा जेजुरी हायवे हा ग्रामस्थांनी अडवला होता आणि आंदोलन देखील झालं होतं, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. आणि आज इथल्या शेतकऱ्यांनी ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत इथं या परिसराचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी सचिवापर्यंत आणि वन खात्याचे मंत्री, त्याचप्रमाणे पालकमंत्री हे इथं येत नाही, बॉडी आहे तिला हलवून द्यायचं नाही. आणि आता पावसाची देखील शक्यता आहे म्हणून इथं एक टेंट टाकून जी मयत महिला आहे तिचा मृतदेह तिथं आता ठेवण्यात आलेला आहे. तर आमची प्रशासनाला सर्वांशी माझा आता पालकमंत्री असतील, वनमंत्री असतील, खासदार असतील, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी असतील, या सर्वांशी मी बोललेलो आहे. तर त्यांनी लवकरात लवकर येऊन ठोस निर्णय इथं द्यावा, तोपर्यंत आम्ही इथल्या या मृतदेहाला हात लावू देणार नाही.